पंतप्रधानांच्या निवासस्थानातली उच्चस्तरीय बैठक संपली, ज्याला तिन्ही सेना दलांचे प्रमुख होते, संरक्षण मंत्री उपस्थित होते, NSA Ajit Doval उपस्थित होते आणि CDS combined defence staff तीनही सैन्य दलांचे प्रमुख उपस्थित होते. भारताच्या कारवाईचा आढावा घेण्यासाठी ही बैठक घेण्यात आली होती आणि पुढील रणनीतीची माहिती पंतप्रधानांना देण्यासाठी बैठक घेण्यात आली होती. ही बैठक आता संपलेली आहे आणि यानंतर आता ऑपरेशन सिंदूरचा पुढचा भाग तयार होणार का, पुढचं पाऊल टाकण्यात येणार का, आता भारत अधिक मोठ्या व्यापक रणनीतीचा अवलंब करणार का हे बघावं लागेल. भारताचं ऑपरेशन सिंदूर सुरूच आहे. आता प्रश्न असा आहे, पाकिस्तानची आगळीक, पाकिस्ताननं आपल्या पोस्टवरती सैनिकांची संख्या वाढवणं असेल, नागरी वस्तीवर केलेले हल्ले असतील, दिल्लीवर डागण्यासाठी वापरलेलं क्षेपणास्त्र फतह 1 असेल, या सगळ्याला भारत कसं प्रत्युत्तर देणार? आपण हल्ला परतून लावला, हे झालं संरक्षण. आता वेळ भारताची आहे. खेळ पाकिस्ताननं सुरू केलाय, संपवायचा आहे भारताला. आता भारत काय करणार या बैठकीत ठरणार आहे आणि पुढे लवकरच आपल्याला संध्याकाळच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये या बाबतीत अधिक माहिती अधिकृतरित्या कळेल अशी अपेक्षा आहे. सोमेश कोलगे आपले दिल्लीतले प्रतिनिधी अधिक माहिती देतात. सोमेश, काय झालं या बैठकीमध्ये?
येस, नक्कीच. आताच नरेंद्र मोदींची बैठक आणि या बैठकीमधून राजनाथ सिंह आणि अजित डोवाल बाहेर पडलेले आहेत. विशेष म्हणजे या बैठकीला सर्व सेना दलाचे प्रमुख आणि चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ सुद्धा उपस्थित होते. परराष्ट्र मंत्रालयाचे काही अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. हे सगळेजण या बैठकीमधून आता बाहेर पडले. जवळपास 2 तास, 1.5 ते 1.5 तास ही बैठक चालू होती आणि या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाल्याचं कळतंय. सध्या ऑपरेशन सिंदूर ज्या स्टेजला आहे आणि आता भविष्यात याविषयीची कोणती कार्यवाही करायची आहे, भविष्यातील रणनीती कशी ठरवायची आहे, याबाबत सर्व प्रकारची चर्चा ही आजच्या बैठकीमध्ये झाल्याचं कळतंय. दुसऱ्या बाजूला ही देखील माहिती मिळते की पाकिस्तान हा आता चर्चेच्या मूडमध्ये आलेला आहे. पाकिस्तानला कुठेतरी हा इथून आता मार्ग काढायचा आहे आणि त्यांना एक्झिट रूट हवा आहे. त्यामुळे त्यांच्या एक्झिट रूट पूर्वी किंवा आंतरराष्ट्रीय हस्तक्षेपापूर्वी जास्तीत जास्त पाकिस्तानचं नुकसान करण्याबाबत चर्चा झाल्याबद्दलही कळतंय.
सोमेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. वेळोवेळी आपल्याला अधिक अपडेट जाणून घ्यायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बैठकीच्या नंतर आता भारताचा आक्रमक पवित्रा काय असेल ते आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.